नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे पितृपक्ष स्पेशल मेथीची बोंड. चला तर मग बघूया कशी करायची ती. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 वाटी तांदूळ, 6 टीस्पून म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी किंवा त्याला थोडंसं कमी मेथीदाणा, 1 शेर किंवा हा असा एक लंबा लांबवाला पेला जो असतो त्याच्या भरून कणिक, तळण्यासाठी तेल, थोडंसं पाणी, त्याच्यानंतर मीठ, हळद, तिखट, त्याच्यानंतर आपण ओवा घेतलेला आहे 1 टीस्पून, 2 टीस्पून धणेपूड घेतलेली आहे आणि 4 टीस्पून भाजलेले तीळ आहेत, अर्धा टीस्पून हळद आहे. मी 1 टीस्पून तिखट घेतलेलं आहे, पण तिखट हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट आणि मीठ टाकायचं. मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 मूठभर कोथिंबीर घेतली, ही दांड्यांसहित आहे. त्याच्यानंतर एक 20 एक गोडलिंबाची पानं आहेत आणि 1.5 ते 2 इंच आलं घेतलेलं आहे. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण भात शिजवून घेऊया. हे पहा, हा आपला आता भात असा शिजवून घेतलेला आहे आपण. असा छान मऊ आसट्ट असा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, हे मेथी दाणे टाकून. आणि हा असा थोडा थंड झाला की मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे. हे आता आपण पूर्ण जो भात शिजवला होता ना तो असा मिक्सरमधनं काढून घेतला आहे. मेथी आणि तांदूळ असा जो भात मिक्स केला तो हा मी पाणी न घालता मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. सगळं आसट असल्यामुळे, एकदम मऊ असल्यामुळे पाणी टाकायची गरज नाही पडली. आता यामध्ये आपण जे कोथिंबीर, मिरची, आलं आणि गोडलिंब घेतलं होतं त्याची अशी ही जाडसर अशी पेस्ट करून घेतली आहे आणि ती टाकते. कशी पण पेस्ट बारीक कशीही टाकू शकता तुम्ही. तिखटपणा मिरचीचा कसा आहे त्याच्यावर अवलंबून लाल तिखट टाकायचं. त्याच्यानंतर यावर हळद, तिखट, ओवा, धणेपूड. तीळ मी भरपूर घेतली आहे कारण ते दिसायला आणि लागायला छान लागतात, पण ती तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ. आता हे आधी आपण मिक्स करून घेऊया सगळं.
यामध्ये आता आपल्याला कणिक टाकायची आहे. कणिक जवळजवळ एक पेला किंवा एक शेर जाते, पण कमी जास्त होऊ शकतं, म्हणून एकदम सगळी टाकायची नाही, तर थोडी थोडी अशी मिक्स करत जायचं. हे बघा, हा जो मी एक पेला किंवा एक शेराचं प्रमाण जे सांगितलं होतं हे पूर्ण मी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ यात टाकलेलं आहे. कोणी कोणी यात पाणी टाकतं, पण मी पाणी न घालताच हे तळते. हे आता आपल्या हाताला जे लागलेलं असतं पीठ, हे काढण्यासाठी मी 1 टीस्पूनभर तेल घेतलं आहे हातावर आणि ते याला सगळं असं लावून लावून हे हाताचं काढून घेणार आहे. आपण छान भात आसट्ट केला ना तर एकदम छान सगळं होतं. मी तांदूळाला तिप्पट पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे माझा भात एकदम मऊ आसट्ट झाला. आता आपण हे बोंड छान तळून घेऊया. हे पहा, हे असे आपण याचं हे काढून घ्यायचे आणि छोटे छोटे बोंड करून आपण हे असे यात सोडायचे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि आता मी मध्यम गॅस केलेला आहे आणि त्याच्यात आता आपण हे बोंड तळायला टाकूया. मी आता हे साधे टाकले, पण तुम्ही याला असं छान असा गोल असा शेप देऊनही हे टाकू शकता. तेही खूप सुंदर दिसतात गोल गोल गोळे, आणि नाही तर जसे पहिले टाकले तसे टाकले तरी चालतंय. हे पहा, आता आपल्याला हे जरा झालेले दिसतायत, अशा वेळी हे असे पलटवून टाकायचे. खालनं जेव्हा थोडेसे झालेले ब्राऊन कलरचे दिसायला लागतात तेव्हा आपण हे पलटवून टाकायचे. आता हे आपण असे पलटून घेतले. अजून एखाद मिनिट थोडासा याचा रंग अजून डार्क झाला की हे काढायचे. पहा, आता या रंगावर आपण आले की आपण हे बोंड काढून घेऊ. याच्यात मी काही गोल दिले आणि काही आपले शेपप्रमाणे जसे पाहिजे तसे टाकलेले आहेत. कोणी कोणी याच्यात पाणी पण घालतं, पण त्याच्यामुळे काय होतं की वरचं जे कव्हर आहे ते खुटखुटीत होत नाही, मऊ पडतं. त्याच्यामुळे मी त्या भिजवताना पाणी न घालताच हे असे करत असते. मी अजून सगळे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले आता सगळे बोंड असे छान तळून झालेले आहेत. आपण जेव्हा नैवेद्यावर वाढतो तेव्हा इतर खूप सगळे पदार्थ असतात, पण एरवी जर पितृपक्षात तुम्ही हे केले किंवा बोंड उरले तर तुम्ही दही घालून हिरवी चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता. हे आपले असे बोंड बघा तुम्ही, असे छान किती तीळ जास्त घातले की असे तीळ दिसतात आणि आतूनही बघा इतके छान दिसतात आणि ते लागतातही सुंदर. काही बोंडाचा शेप असा केलेला आहे मी आणि काही मी असे गोलही तळलेले आहेत. गोल केवळ तुम्हाला डिश सुंदर दिसावी म्हणून, चव मात्र एकच असते. आणि हे जे गोल जे आपण करतो ना, किंवा हे जरी केले तुम्ही असे, फक्त मी पाणी घालत नाही, कारण हे बोंड असे वरण असे खुटखुटीत होतात. जर आपण भात जेवढा बारीक केला असतो मिक्सरमधनं, त्यात तुम्ही उरलेलं जे आपलं सगळं कणिक किंवा गव्हाचं पीठ आणि टाकता, त्यात पाणी नाही टाकलं तर असे हे बोंड खुटखुटीत सुंदर होतात आणि मग हे असे आतून दिसतात असे. असं हे जे वरचं कव्हर आहे ना, हे वेगळं दिसतं. काही काही लोकं त्यात पाणी टाकतात पण मग ते सॉफ्ट होतात. तुम्हाला यातलं माझं प्रमाण जे आहे मेथीचं किंवा इतर हे एकदम परफेक्ट आहे, पण जर कोणाला कमी कडू आवडत असतील तर तुम्ही थोडंसं मेथीचं प्रमाण कमी करू शकता. असे हे बोंड तुम्ही माझ्या प्रमाणात करून बघा, तुमचे कसे होतात ते मला तुमच्या प्रतिक्रियांनी कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.